तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
नमस्कार मित्रांनो, मी हेमंत कुमार गिरकर. मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही येणार, स्कीम बंद पडणार नाही पडणार, या पद्धतीमध्ये आतापर्यंत एक प्रचार किंवा विश्वास अविश्वास अशा पद्धतीत आपल्याला तो बघायला मिळत होता. पण मित्रांनो, आठ मार्चला म्हणजे महिला दिनी महिलांच्या म्हणजे भगिनींच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जायला सुरुवात झाली. पण हे पैसे पंधराशे रुपयेच होते. म्हणजे निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये ज्यांनी दिले ते पुढे वाढवणार म्हणून म्हणाले होते, परंतु वाढवले तर नाहीच, आहे तेच दिले आणि तेही खूप आहे. परंतु पहिले चव्हाण यांनी त्यांच्या राज्यामध्ये लाडकी बहना नावाने ही स्कीम आणली होती, त्याचा फायदा त्यांना झाला नाही, मुख्यमंत्री पण ते राहिले नाही. स्कीम आणून सुद्धा महिलांनी नाकारलं. महाराष्ट्राच्या बाबतीत म्हणाल तर तुम्हाला कळेल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधनं नक्की कुणाला फायदा मिळाला आणि कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आणली आणि ते मुख्यमंत्री आहेत का नाही हे आपल्या समोर आहे. असो, आता लाडक्या बहिणींनी आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना भाऊ मानून प्रेम करावं अशी आत्ताच्या मुख्यमंत्र्यांवर लाडक्या बहिणींनी प्रेम करावं एवढीच अपेक्षा आहे. नाही तर कळायचं की पुढचे मुख्यमंत्री या लाडक्या बहिणींनी बदललेले आहेत कदाचित. असो, आश्वासनांच्या खिरापतीमध्ये ही एक गोष्ट चांगली आहे की लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत. आशा वर्करनी घरोघरी जाऊन, म्हणजे आशा वर्कर सुद्धा महिलाच आहेत, म्हणजे त्याही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच झाल्या. आता अशा लाडक्या बहिणींनी घरोघरी जाऊन सर्वे करून किती भावाच्या कानामध्ये बोलून किती बहिणींना सावत्र केले असतील हा वादाचा मुद्दा असू शकतो. आणि पुढच्या व्हिडिओतनं आपण या प्रेमाच्या मुख्यमंत्र्यांच्या आशा वर्कर बहिणींनी खरोखरच गरजू बहिणींना मुख्यमंत्र्यांच्या नजरेतनं सावत्र तर केलं नाही ना, याबाबत पुढच्या व्हिडिओतनं मी आपल्या समोर येईल. विषय थोडा परत वेगळा आहे, आपण तो गोड मानून घ्यावा ही माझी इच्छा आहे. आणि जाता जाता सांगणं आहे, व्हिडिओला शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आमच्या चॅनलला जॉईंट व्हा, जॉईंटचं बटन दाबा. आम्हाला थँक्सही आपण स्टिकरच्या माध्यमातून पाठवू शकता. आशा आहे की इतर लोकांसारखा मी बोललो नसलो तरीसुद्धा या व्हिडिओला आणि त्यातील मुद्द्यांना आपण समजून घेऊन एक लाईक आणि कमेंट नक्की टाकाल. तूर्तास इतकेच. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेव्हा हेमंत केळकर यांचा नमस्कार.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.